शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. काळ्या रात्री तळपत होत जिच्या रूपाचं ऊन, काळ्या रात्री तळपत होत जिच्या रूपाचं ऊन, अशी देखणी होती एका मुस्लिमाची सून, अशी देखणी होती एका मुस्लिमाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. बांधित होता मस्जिद इथे अन तेथे मंदिर, बांधित होता मस्जिद इथे अन तेथे मंदिर, त्या शिवाच्या चरणी झुकले सदैव माझे शिर, त्या शिवाच्या चरणी झुकले सदैव माझे शिर. अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकते मान, अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकते मान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. धन्यवाद. जय शिवराय.